Oh, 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 oh. I just came to say hello. Oh, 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 oh. I just came to say hello. Oh, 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 oh. I just came to say hello.
नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर मंडळी, काल आपण अजमेरा फॅशन मध्ये बघितलं होतं साडी, परकर, सगळ्याच मॅचिंग वेअर सगळंच काही पाहिलं होतं.
मॅचिंग वगैरे बघितलं.
तर आज आपल्याला वैशाली मॅम दाखवणार आहे.
जसं हे कलेक्शन बघत आहात, अगदी सुंदर क्रॉप टॉप आहे, वन पीस आहे. तुम्हाला ज्या कलेक्शन मध्ये इंटरेस्ट आहे किंवा तुम्ही बिझनेस करू शकता ते कलेक्शन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे हेच नाही तर लेहंगा, त्याच्यानंतर तुम्ही कुर्ती घेऊ शकता, तुम्ही त्याच्यासोबत आपण म्हणतो ड्रेस मटेरियल हवे ते किंवा बॉटमचं कलेक्शन सुद्धा. हे सुंदर कलेक्शन बघण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे.
हा, आणि आपण असे जे स्टॅच्यू आणि असे ड्रेसेस बघितल्यानंतर आपल्याला डायरेक्ट आठवतं ते मॉल. जे आपण मॉलमध्ये इथे काही महागडे महागडे कपडे बघतो ना, तेच आपल्याला इथे फार कमी रेंजमध्ये पाहायला मिळणार आहे.
मॉल एक्झॅक्ट, बिलकुल एक्झॅक्ट.
हा, त्यामुळे
तर वन बाय वन करून आपण बघूया. तर हे तुम्ही डमीला वेअर केले आहे, चार बघितलं, अगदी सुंदर आणि छानपैकी तुम्हाला इथे डिस्प्ले केलेला आहे. तर तुम्हाला असेच तुमच्या दुकानात डमीला वेअर करून ठेवायचे, जेणेकरून लेडीज लोक जास्त अट्रॅक्ट तुमच्या दुकानात करतील. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला हे जे आहे ना हे सूट कलेक्शन आहे. म्हणजे सूट सांगण्याचा अर्थ ड्रेस मटेरियल आहे, अनस्टिच आहे, आपल्या पद्धतीने तुम्ही स्टिच करू शकता.
ड्रेस मटेरियल
बघा अगदी सुंदर आहे.
ओके
आता रमजान पण येत आहे, त्याच्यानंतर लग्नाचा सीझन पण स्टार्ट आहे. तर हे सगळे कलेक्शन अगदी डबल मार्जिन मध्ये सेल आउट होत असतात मॅम.
सेल. आणि कसं माहिती का, नवीन नवरी सुद्धा हल्ली पंजाबी सूट प्रेफर करतात आणि सगळ्याच सासवा आता इतक्या छान मॉडर्न विचाराच्या आहेत की त्या आपल्या सुनांना मस्तपैकी असे ड्रेस घालू देतात.
हा बिलकुल बिलकुल मॅम. हे बघा, ऑर्गेन्झा मध्ये तुम्ही साडी बघितली तर ऑर्गेन्झा मध्ये तुम्हाला इथे सूटचं पण इथे कलेक्शन मिळणार आहे.
त्यामुळं
आशू.
सिम्पल सोबर आहे आणि रिच लुक देणार आहे. बघा सुंदरसं तुम्हाला एकदम म्हणजे की सॉफ्ट मटेरियल मध्ये तुम्हाला हा ड्रेस मटेरियल मिळणार आहे. तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही एक एक सॅम्पल दाखवत आहात.
हा, मी तेच विचार करत होते की हा कॅटलॉग पीस आहे का नेमकं काय आहे.
एक्झॅक्ट, बरोबर, एकदम छान प्रश्न आहे तुमचा.
<laughs>
याच्यामध्ये तुम्हाला चार किंवा सहा पीसेस सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यावे लागतात.
सेट ओके.
हे सॅम्पल्स आहेत की तुमच्या लक्षात यावं की मॅम आले आहेत, पण मॅम म्हणताय की नेमकं कसं आहे Ajmera Fashion आणि काय काय कलेक्शन मध्ये डील करत असतं आणि सिस्टम काय असणार आहे, तुम्हाला सेट वाईज सगळे कलेक्शन घ्यायचे.
हा हा,
बघा बुटीक असेल ना, बुटीक ज्या महिला चालवत असतात ना त्यांच्यासाठी हे खरंच बेस्ट कलेक्शन आहे. बघ पूर्ण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे लेहंगे मिळणार आहेत.
म्हणजे मी कुठे बघू आणि कुठे नाही, माझे डोळे असे गोल
ये डबल दुपट्टे में आएगा सर.
गोल फिरतायत.
गोल फिरतात. इतके सुंदर लेहंग्यांचे प्रकार इथे आहे ना.
ये ब्राइडल वेयर है, ये फिल्मी का दुपट्टा आएगा इसमें.
हा हे बघा, हे
वाव,
एक ये शॉल आता है,
बघा इथे किती सुंदर आणि छान सॅम्पल्स काढून.
हे रिसेप्शन साठी किती छान वाटेल नाही?
बिलकुल बिलकुल. बऱ्याच महिलांना जर आवड असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता.
वाव
स्क्रीनशॉट घेतल्यानंतर डिटेल्स विचारू शकता, ऑर्डर करू शकता. पंचवीस ते तीस हजारात तुमचा बिझनेस स्टार्ट होतो. बघा can can proper येणार आहे मॅम.
wow, Can can सुद्धा इतका हेवी आहे, म्हणजे फुल एकदम घेरा तुम्हाला जो पाहिजे.
एक्झॅक्ट बरोबर. हम्म हे बघा खूप सुंदर आहे. बघा या साईडला मी तुम्हाला एकापेक्षा एक कलेक्शन दाखवते.
वाव,
पूर्ण तुम्हाला स्टोन वर्क मिळणार आहे, ह्याच्यात फ्लेअर पण एकदम प्रॉपर तुम्हाला हे मिळणार आहे. तर मंडळी, जसं मॅमने विचारलं मला की प्राइस स्टार्टिंग काय असणार आहे, तर सहाशे ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहे मॅम.
काय सांगताय, खरं काय?
हा हो, सहाशे ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहे.
आई शपथ.
पण हे जे प्रॉडक्ट दाखवते हे नसणार आहे.
हा हम्म.
तुम्ही बाहेर जर हे घ्यायला गेले तर वीस ते पंचवीस हजारात तुम्हाला मिळतं, पण त्याच्याही अर्ध्या भावात तुम्हाला हे लेहंग्याचं कलेक्शन इथे मिळणार.
ओके, लेहंग्याचं कलेक्शन. तर मंडळी हम्म
तुम्हाला हा माहिती करायची असेल, आता बघा महिलांना कसं असतं, जास्त प्रश्न विचारण्याची सवय असते, हे काय आहे ते काय आहे, प्राइस काय असेल, तर तुम्ही स्क्रीनशॉट आरामात घेऊ शकता. बघा हा किती सुंदर आहे, एकदम छान,
ती सुंदर आहे. आणि आजकाल आपण सेलिब्रिटी बघतोय नाही, त्यांना थोडंसं असं फिक्का कलर आवडतोय लग्नात वगैरे घालायला, मग असं ट्रेंडी कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहेत या ठिकाणी.
एकदम. हे बघा या पद्धतीने सगळे कलेक्शन तुम्हाला
खूप छान आहे. नवरीला तर किती सुंदर दिसेल. आणि फक्त नवरीच नाही तर नवरीच्या सोबत असणारे कलवऱ्या वगैरे पण मस्त आजकाल साडी सोडून हेच घालत फिरतात.
हा हेच हेच वेअर करत असतात.
हा, आणि अजून माझी वैशू आली नाही तर तिने एखाद दोन सिलेक्ट केलेच असते या ठिकाणी.
या साईडला मी तुम्हाला दाखवते. हो का, हे बघा या साईडला पण आहे लाईट कलर, डार्क कलर, तुम्हाला जसे कलर्स हवे असतील तसे तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता.
वाव,
पण ज्या व्यक्तीला बिझनेस स्टार्ट करायचा ना मॅम, त्यांच्यासाठीच हे प्लॅटफॉर्म बेस्ट आहे, कारण की तुम्हाला इतक्या स्वस्त दरात इथे प्रत्येक प्रॉडक्ट मिळत असतं. बघा या टाईपचे तुम्हाला जर स्रायडल मध्ये लेहंगा हवा असेल तर तुम्ही हे कलेक्शन नक्कीच घेऊन जाऊ शकता. आणि काय ना लेहंग्यामध्ये मॅम लो पासून हाय प्राइसचे सगळे तुम्हाला इथे लेहंगे दिले जातात, कारण बिझनेस स्टार्ट करायचा असतो ना त्या लोकांना एकदम इझी पडतं की दाखवण्यासाठी पण.
और रजवाड़ी का चाहिए? रजवाड़ी हाँ दिखाओ ना, तो दिखाओ,
हे बघू शकता अगदी सुंदर तुम्हाला.
सैंपल दिखा दो।
Can can सुद्धा अटॅच आहे याला.
हो मॅम, हे बघा मल्टी कलर मध्ये आहे, बनारसी मध्ये खूप सुंदर आणि अप्रतिम डिझाईन आहे.
वाव,
आवडत असेल ना मंडळी नक्की तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता.
ये देखिए सब रजवाड़ी पैटर्न में
बघा महिलांना खूप इंटरेस्ट असतो, काहीतरी नवीन गोष्ट जर मिळाली ना, नवीन मिळाली ना काही गोष्टी, त्यांना खूप आनंद होत असतो.
नवीन पाहिजे. हा,
या साईडला तुम्ही बघू शकता लेहंगे डिस्प्ले केलेला आहे.
वेल्वेट आहे हे ना,
हो वेल्वेटचा आहे, तुम्हाला नेटचे मिळतील, जॉर्जेट मध्ये हवे किंवा बनारसी मध्ये हवे तेही तुम्हाला इथे लेहंगे मिळणार आहे. या साईडला तुम्हाला मी दाखवते मॅम, ऑफलाईन कस्टमर चालू आहे. असे म्हणजे कंटाळा नसतो की कस्टमर आलाय बाबा एवढे लेहंगे खोलून दाखवावे लागतील, त्याला प्रॉपर समजावं लागेल, हा अजिबात नाही, एकदम
अजिबात नाही. सगळे आणि स्टाफ सुद्धा एनर्जेटिक आहे.
एकदम
दिवसभर मॅम किती बोलत असतील ना एका क्लायंट बरोबर, पण इतके एनर्जेटिक आहेत ना. आता संध्याकाळचे किती वाजले, साडेचार वाजले, तरी सुद्धा एकदम व्यवस्थित ट्रीट करतात.
बिलकुल पण
स्टाफ मला खूप आवडला इथला आणि लेहंगे तर अप्रतिम आहे.
एकदम. तर म्हणजे तुम्ही पण इथं आल्यानंतर सगळ्या गोष्टी परचेसिंग करू शकता. नवीन आहात, बिलकुल मनात शंका ठेवू नका, भीती अजिबात मनात बाळगू नका. कारण तुम्हाला वाटत असेल Ajmera Fashion एवढं मोठं आहे, आम्हाला सेल्स पर्सन मिळेल का, लँग्वेज प्रमाणे आम्हाला ती व्यक्ती दिली जाईल का, बिलकुल तुम्हाला लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन तो आहे ना दिला जाणार आहे.
हा, लगेच
हिंदी, मराठी, तेलुगू मोस्टली. आता तुम्ही मॅडमांची व्हिडिओ बघत असाल तर मराठीच असाल, तर मराठी लोकांसाठी सुद्धा इथे सेल्स पर्सन दिला जातो.
मराठी
बघा स्पेशल ब्लॅक हवा असेल तर ब्लॅक पण तुम्हाला इथे कलर खूप
कलेक्शन खूप सारे. मंडळी मी तुम्हाला ह्या ब्लॉग मध्ये कसं दाखवू मला असं होतंय. एक तर मोठा व्हिडिओ झाला की तुम्ही स्किप करता पुन्हा.
एक्झॅक्ट. आणि जर तुम्हाला हे कलेक्शन बघायचं असेल तर तुम्ही पीडीएफ थ्रू सुद्धा कलेक्शन आरामात सेट वाईज, प्राइस वाईज बघू शकतात. कारण काय ना, बऱ्याच लोकांना व्हिडिओ आवडतो, प्रॉडक्ट पण आवडतात, पण काय होतं ना, त्यांना फोटो बघण्याची म्हणजे इच्छा असते पण ते नाही बघू शकत.
इच्छा असते.
तर त्याच्यामुळे तुम्ही पीडीएफ थ्रू सुद्धा सगळे प्रॉडक्ट बघू शकता. या इथं तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन मिळणार आहे सेव्हन्टी नाईन पासून स्टार्टिंग प्राइसच्या.
सेव्हन्टी नाईन फक्त एवढ्या कमी प्राइस मध्ये कुर्तीज, इतक्या कमी प्राइस मध्ये.
एकदम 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 एकदम. हे बघा, इथे आता जस्ट कस्टमरांचा खूप रश होता मॅम, त्याच्यामुळे मी सॅम्पल दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, सेव्हन्टी नाईन स्टार्टिंग आहे, पण हे पर्टिक्युलर या प्रॉडक्टचं प्राइस नसणार आहे, कारण जशी क्वालिटी असणार आहे त्या पद्धतीने तुम्हाला प्राइस इथे प्रॉडक्टचा मिळणार आहे.
हाँ हाँ, ओके
बघा, या पद्धतीने छान छान आणि सुंदर सुंदर तुम्हाला नायरा पॅटर्न मध्ये हे बघा कुर्तीचं कलेक्शन मिळणार आहे.
वाव,
क्वालिटी फील करा मॅम, क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
छान वाटतंय.
आणि छान क्वालिटी सोबत तुम्हाला बघा एका प्राइस मध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन म्हणत असो ना आपण, डिझाईन वाईज तुम्ही इथून घेऊन जाऊ शकता.
कापड सुद्धा खूप छान आहे, सॉफ्ट आहे एकदम.
ओके, हाँ.
सॉफ्ट आहे एकदम एक्झॅक्ट.
हम्म.
तुम्ही बघू शकता, आता कस्टमरांचा रश होता मॅम, त्याच्यामुळे थोडं आपण एवढं कव्हर अप नाही करू शकत. वन बाय वन जे कलेक्शन माझ्या हातात येत आहे हे थ्री पीसचं कॉन्सेप्ट असणार आहे.
हा,
व्हिडिओ रे.
वाव.
हे बघा
आपण जे ऑनलाईन बघतो मंडळी ते same as it is, but कापड मात्र खूप सुंदर आहे.
बाकी है.
कारण मी सुद्धा ऑनलाईन घेते ना, पण त्यामध्ये आणि यामध्ये भरपूर फरक आहे.
एक्झॅक्ट, हे बघा बिलकुल. हे बघा, ऑनलाईन न घेता तुम्ही जर एकदा इथे आले ना, सॉरी एकदा जर तुम्ही इथे आले ना तर खूप चांगलं होणार आहे, कारण आपण जी डोळ्याने बघतो ना मॅम ते बेस्ट असतं आपल्यासाठी. आणि बऱ्याच महिलांना कसं आहे, व्हिडिओमध्ये एवढं छान दिसत आहे, मागवायचं कसं मागू, बऱ्याच महिलांना प्रश्न येतो, पण तुम्ही व्हिडिओ कॉल सुद्धा हे सगळे कलेक्शन मागू शकता. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते, सूटचं कलेक्शन, ते म्हणजे ड्रेस मटेरियल्स असणार आहे. ड्रेस मटेरियलचं कलेक्शन या साईडला तुम्ही बघू शकता. इथे डमीला वेअर केलेलं आहे, अगदी सुंदर आणि छान पूर्ण स्टोन वर्क याच्यावर केलेलं आहे.
वाव, किती सुंदर आहे ड्रेस मटेरियल हा.
बघा मॅम, या असं तुम्हाला इथे सगळे कलेक्शन मिळत असतात. सेट वाईज आपल्याला सगळे कलेक्शन घ्यावे लागतात. या साईडला पण तुम्हाला दाखवते, अप्रतिम आणि सुंदर डिझाईन पॅटर्न मध्ये वन पीस आहे, खूप सुंदर आहे.
कोण?
पूर्ण तुम्हाला याच्यात मोतीचं वर्क मिळणार आहे. बघा, कट बॉर्डर सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळेल.
हे ड्रेस मटेरियल आहे का?
हो, म्हणजे हे स्टिच केलेलं आहे, सेमी स्टिच असेल, सेमी स्टिच असेल.
सेमी स्टिच आहे. ओके. वाव,
हा, तर तुम्ही तुमच्या एरियात जे चालत असेल, तुमच्या एरियात light colour, dark colour design जसे चालत असेल, हा बिलकुल बिलकुल.
प्रत्येकाला वेगवेगळे कलरचे चॉईसेस असतात. हा, त्यामुळे प्रत्येक कलर्सचे
तर या साईडला बघू शकता ऑफलाईन कस्टमर पण चालू आहे, तर कस्टमरला व्यवस्थित समजवलं जातं, कारण बरेच लोक नवीन असतात, तर बऱ्याच लोकांना माहिती नसतं की बिझनेस कसा स्टार्ट करू शकतो किंवा कस्टमरला सोबत डील कसा करू शकतो.
नवीन असतात.
बरेच लोक नवीन असतात, त्यांना प्रत्येकाला वाटतं की माझा बिझनेस पटकन ग्रोथ व्हावा.
आणि आपला बिझनेस ग्रो करण्यासाठी आपल्याला इथे टिप्स आणि ट्रिक्स सुद्धा सांगितल्या जातात, त्यामुळे काहीच घाबरायचं कारण नाही मंडळी.
बिलकुल एक्झॅक्ट.
ड्रेसचे कलेक्शन इतके आहेत ना या ठिकाणी, तर म्हणजे काय घेऊ आणि काय नाही असं झालेलं आहे.
हा, तर या साईडला मी अजून एक कलेक्शन दाखवते. जर तुम्ही कुर्तीचा बिझनेस स्टार्ट केला असेल तर त्याच्यासोबत सोबत तुम्ही बॉटमचं कलेक्शन जरूर ठेवा.
ओके,
कारण काय मॅम, जर तुम्ही सिंगल कुर्ती ठेवत असाल तर मॅचिंगसाठी आपल्याला बॉटमचा एक सेट तरी म्हणजे पाहिजे आपल्याला. कारण काय असतं ना, बॉटम वेअर सोबत सोबत आपण एक मिक्स मिक्स मॅच करून आपण कुर्ती आणि बॉटमचं कलेक्शन हे करून सेट करून तुम्ही एक म्हणजे सेल आउट करू शकता. जसं लेगीज आहे, जेगिन्स आहे, प्लाझो आहे, चिकन काय वर्क मध्ये तुम्हाला प्लाझो हवा, प्लेन हवा, ते पण तुम्हाला इथे सगळे कलेक्शन मिळत असतात. म्हणजे काय असतं ना, बिझनेस स्टार्ट करण्यासाठी एक ना एक प्रॉडक्ट आपल्याला मदत करत असतं.
मदत करतात.
समजा मी तुम्हाला सांगितलं, जर तुम्ही कुर्तीचा बिझनेस स्टार्ट करत आहात त्याच्यासोबत थोडं हे कलेक्शन ठेवा, थोडं मॅचिंगचं.
मिक्स अँड मॅच.
बिलकुल.
हा,
तर म्हणजे काय असतं ना, कस्टमर काय डिमांड करेल
काही सांग कस्टमर आपण म्हणतोय खरं, मी स्वतः आज मिक्स मॅच करून आलेली. माझा ड्रेस कुठला आणि माझी प्लाझो कुठली, मिक्स मॅच तसंच आहे.
<laughs> असं कसं तसंच आहे. त्याच्यामुळे तुम्ही असे कलेक्शन ठेवा की प्रत्येकाला पण वाटतं की माझ्या दुकानात जे कस्टमर आले त्याने काहीतरी एक वस्तू घ्यावंच, म्हणजे प्रत्येकाला वाटतं.
काहीतरी घ्यावं. हो हो.
त्याच्यामुळे तुम्ही सगळे कलेक्शन मिळून इथून घेऊन जाऊ शकता. पंचवीस हजारात बिझनेस स्टार्ट होतो मॅम.
आणि अक्षरशः सपोज कस्टमर जरी आला तर कस्टमर डिसअपॉइंट होणार नाही, कारण इतक्या कमी प्राइस मध्ये आपल्याला मिळतंय आणि क्वालिटी सुद्धा आहे.
बिलकुल, एक्झॅक्ट. आणि मग बिलकुल, आणि महिलांची सवय असते मॅम, स्वस्त जर मिळालं ना तुम्ही मला सांगणार, मी दुसरीला सांगेल, ती तिसरे <laughs> एक्झॅक्ट तसं असतं.
माउथ पब्लिसिटी.
म्हणून तुम्ही कमी प्राइस मध्ये चांगल्या क्वालिटी ठेवा. हे पूर्ण बॉटमचं कलेक्शन असणार आहे म्हणून एकदम बिलकुल
आणि हे सगळं ट्रेंडी आहे मंडळी, अक्षरशः म्हणजे आपण जे काही बघतो ना सगळं ट्रेंडी कलेक्शन या ठिकाणी आहे बॉटम वेअरसाठी. आणि आज आजकाल फॅशन काय, टी शर्ट आणि खाली वेगवेगळे प्लाझो वगैरे घालणे, ते सगळं काही इथे अवेलेबल आहे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. या साईडला बघू शकता अगदी वेगवेगळ्या कॉन्सेप्टमध्ये बॉटम जर तुम्ही लेगिन्स लेगिन्स बघितले असेल, पण लेगिन्स मध्ये पण वेगवेगळ्या कॉन्सेप्टमध्ये प्लेन हवं, चेक्स हवं, तुम्हाला जशी पॅन्ट मध्ये कॉन्सेप्ट हवं ते तुम्हाला इथे मिळत असतं बघा.
हा, वेगवेगळे आहेत.
पण आपल्याला सेट वाईज घ्यायचंय. तुम्ही म्हणाल मॅडम इथे एक एक पीस दाखवत आहात, एक्झॅक्ट एक एक पीस आहे, पण हे सॅम्पलचे आहेत, तर तुम्हाला बंच घ्यावं लागतं.
सॅम्पल
तर तुम्हाला कलर डिझाईन याच्यामध्ये इथे दिलेले असतात, ते पद्धतीने तुम्हाला सेट वाईज इथे घ्यावं लागतं. तर मॅम तुम्ही अजून काही विचारू शकता, काही प्रश्न आहे तुमच्या व्ह्युअरचे किंवा तुम्ही मला तुमच्या मनात काही असेल तर?
म्हणजे मला फक्त एवढंच विचारायचं होतं, कारण की तुम्ही सगळेच माझे जे काही प्रश्न होते तुम्ही स्वतःच क्लिअर केले.
बरोबर
अक्षरशः म्हणजे इतक्या कमी प्राइसमध्ये बिझनेस स्टार्ट होतोय, तर सपोज बिझनेस डाऊनफॉल झाला तर मग ग्रो कसा करायचा, किंवा मग त्यासाठी कोणी आहे का की आपल्याला हेल्प करेल?
बरोबर, हा बरोबर. एकदम सुंदर आणि छान प्रश्न आहे मॅमचा. बऱ्याच लोकांचा म्हणजे कधी कधी जसं आपण म्हणतो ना सीझन प्रमाणे बिझनेस चालत पण असतो आणि सीझन प्रमाणे बिझनेस थोडा थांबतो पण, मग त्यावेळेस तुम्हाला सेल लावायचा आहे.
थोडा हा
आपण म्हणतो फिक्स प्राइस, आपण कुठेही सेल मध्ये काय गेल्यानंतर काय म्हणतो फिक्स प्राइस असतो, आपण बार्गेनिंग नाही करत.
फिक्स प्राइस. हा,
तर तुम्हाला सेल असं बोर्ड लावायचा आहे. सोशल मीडियाचा तुम्ही यूज करू शकता, इंस्टाग्राम आहे आणि आता सोशल मीडिया एवढं बिलकुल
इन्फ्लुएन्सर भरपूर आहे तुम्हाला. जसे की मी सुद्धा काही काही प्रोडक्ट सेल नाही, प्रमोशन करते, तर त्यांचा बिझनेस होतो.
सेल करतात. हा, ओके,
तर तुम्ही सुद्धा इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब ह्यांच्या असे ब्लॉगर्सला भेटून त्यांना थोडंसं कोलॅबरेशन वगैरे करून तुमचा प्रोडक्ट पुन्हा रिसेल करू शकता.
बिलकुल बिलकुल बिलकुल. आपल्याला लहानपणी म्हणजे जसे मोठे होतात तोपर्यंत त्रास देत असतात, त्याचप्रमाणे आपल्याला त्यांचे ड्रेसेस, कपडे शोधायला खूप त्रास होतो. हे बघा, फॅन्सी पार्टीवर तुम्हाला इथे फ्रॉक मिळणार आहे, अगदी सुंदर आहे मॅम.
हा,
I think customer चालू आहे, त्यांना न डिस्टर्ब करता आपण इथून वळूया. बघा खूप सुंदर.
कलेक्शन खूप छान छान आहे, पण आपण कस्टमरला डिस्टर्ब नाही करू शकत.
हा, एक्झॅक्ट ते बसलेलं आहे तर त्यांचं माइंड पण डायव्हर्ट होतं त्या हिशोबाने.
हा, नको. हा,
तर तुम्ही बघू शकता पूर्ण इथे पूर्ण लेस आहे, एकदम सुंदर आहे स्कर्ट, एकदम सुंदरसं हे पण कलेक्शन आहे.
इथे पण एक आहे, किती छान आहे हे, खूप सुंदर आहे.
<laughs> किड्सचं हे पूर्ण सेक्शन आहे मॅम. त्या साईड
मग आता इथे कसं घ्यायचं असतं? इथे पण बल्क मध्येच घ्यायचं.
बल्क मध्येच घ्यायचं असतं.
ओके,
या साईडला बघा ऑफलाईन कस्टमर चालू आहे, तर तुम्ही असं येऊन पण घेऊ शकता.
हा, ओके
प्रॉपर सेट वाईज तुमच्या पद्धतीने तुम्हाला इथे कपड्यांचं जे पर्चेसिंग आहे तुमच्या चॉईसने दिलं जातं, पण आपल्याला सेट वाईज घ्यावं लागतं, सिंगल पीस इथे मिळत नाही.
ओके,
बघा ऑफलाईन कस्टमर आहे, तर तुम्ही हम्म तुम्ही असं येऊन पण घेऊन जाऊ शकता.
अवेलेबल नाही. जस्ट इकडे दाखवून द्यायचं.
असे सुंदर बघा बॉईज मध्ये पण सुंदर शेरवानी टाईप तुम्हाला हे कलेक्शन इथे मिळेल.
न्यूबॉर्न बेबीजचे पण कपडे
हो हो, लहान मुलांपासून तर तुम्हाला चौदा पंधरा वर्षापर्यंतच्या मुला मुलींचे कपडे इथे मिळत असतात.
आपण जे काही मार्केटमध्ये बघतो ते सगळंच अवेलेबल आहे, ते पण एकदम कमी रिझनेबल भावामध्ये जे आपण बिझनेस करू शकतो.
एक्झॅक्ट, बिलकुल बिलकुल. हा पूर्ण सेक्शन होता किड्स. आणि बऱ्याच लोकांना कसं असतं, कपडा सेल होतो, समजा सेट घेऊन जातात ते आमच्याकडून, पण बऱ्याच गोष्टी त्यांच्या सेल नाही होत, मग त्यांना भीती वाटते की सेट पडून राहिला, पैसे गुंतवले ते तसेच आमचे अडकले. तसं नाही, तुम्ही सहा महिन्यानंतर रिप्लेस पण करू शकतात.
Okay,
असं आहे, म्हणजे तुमच्या मनात जी भीती आहे, जे प्रश्न आहेत, इथं आल्यानंतर तुमच्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर ते मिळणार आहे ma'am.
thank you so much Vaishali ma'am.
Thank you so much ma'am.
तुम्ही म्हणजे इतक्या प्रश्नांची उत्तर म्हणजे मी कधी विचार पण केले नव्हते ते सुद्धा त्यांनी मला सांगितले. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. लेहंगा कलेक्शन, किड्स वेअर, पुन्हा बॉटम वेअर, कुर्तीज आणि आणि बरंच काही आपण आज बघितलेलं आहे मंडळी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि अजमेरा फॅशन रिलेटेड तुम्हाला काहीही प्रश्न असेल तर बिंदास्त दिलेल्या नंबरवरती फ्लॅश होत आहे इन्क्वायरीला, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि कमेंट बिंदास्त करा, मी तुम्हाला रिप्लाय द्यायला आहेच. तर चला आजचा ब्लॉग इथे सेंड करते, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.